Hello, good morning. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि तुम्ही जर माथेरानला जायचा विचार करत असाल तर आमची माथेरानची सिरीज अजिबात चुकवू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे की माथेरानमध्ये तुम्ही कसे पोहोचू शकता आणि तिथलं वातावरण कसं असतं आणि तिथे जाऊन तुम्ही कुठल्या हॉटेलला थांबू शकता. पुण्यावरून आम्ही बाय ट्रेन आलेलो आहोत नेरळपर्यंत. तुम्ही बाय बस किंवा बाय ट्रेन येऊ शकता किंवा स्वतःची गाडीसुद्धा घेऊन येऊ शकता. पण स्वतःची जर व्हेकल असेल तर तुम्हाला माथेरानमध्ये जे पार्किंग आहे तिथे पार्क करावं लागतं, कारण माथेरान हे ऑटोमोबाईल फ्री स्टेशन आहे.
बोल तू.
Welcome to Matheran.
बोल तू.
नेरळ स्टेशनपासून वरती माथेरानला जाण्यासाठी टॉय ट्रेन असते आणि इथे व्हॅनची पण सुविधा आहे किंवा स्वतःची जर गाडी असेल तर तुम्ही माथेरानपर्यंत वरती जाऊ शकता. टॉय ट्रेनची फ्रिक्वेन्सी ही 1 ते 1.5 तासांनी असते आणि व्हॅन या कंटिन्यू चालू असतात. 100 रुपये पर हेड असं चार्जेस घेतात. आणि इथे खाण्यापिण्याची सोय जर तुम्ही म्हणाल तर नॉर्मल आपला नाश्ता वगैरे तुम्ही करू शकता स्टेशनजवळ, कारण वरती माथेरानमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही खालीच जर पोटभर नाश्ता केला तर बरं राहील, कारण वरती खाण्यासाठी भरपूर हॉटेल्स अवेलेबल आहेत. पण अगेन तुम्हाला माथेरानपासून म्हणजे अमन लॉजपासून तुमच्या हॉटेलपर्यंत जाण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागतो, म्हणजे 1 ते 1.5 तास सहज निघून जातो. त्यापेक्षा जर नेरळ स्टेशनवरतीच काही नाश्ता करून घेतला तर बरं पडतं. 50 रुपीज पर हेड तिकीट काढून आम्ही निघालो आहोत आतमध्ये.
हॅलो, तर आज आम्ही आलेलो आहोत माथेरानला. हॅलो.
महाराष्ट्राच्या या निसर्गरम्य,
2 दिवस आम्ही माथेरानमध्ये आहोत आणि कोणत्या हॉटेलमध्ये जाणार आहोत ते तुम्हाला पुढे कळेलच.
समृद्ध अशा माथेरान हिल स्टेशनला आपण भेट दिल्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
सो व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर आता आम्ही जाणार आहोत ई रिक्षाने, जर आम्हाला ई रिक्षा मिळाली तर. ई रिक्षासाठी लाईन खूप मोठी आहे. आज ॲक्च्युली आहे Friday.
I wanna get too close, gonna get it right now. I wanna push all the limits with you right now. So what's your feelings? The city's screaming, We're not coming home tonight. We're living quick in this world, gonna get it right now.
मुलं आहेत, बॅग्स आहेत, तर आम्ही ऑटो रिक्षासाठी थांबलेलो आहोत इथे. आता बघूयात किती वेळ लागतो. I think अर्धा तास तर उभं राहावं लागेल.
People talk and tell what you wanna hear now. But
ते ट्रेनने जर आलं नेरळवरून तरी पण 2-2.5 तास लागतात.
पुढे सरकेपर्यंत अर्धे निघून जातात.
रिक्षेसाठी पण थांबायचंच आहे.
मंत्र फुकायचे.
<laughs> मंत्र फुकायचे इथे येऊन. घोडे पण महाग आहेत काय. आणि अमन लॉजवरून पण ट्रेनची फ्रिक्वेन्सी कमी आहे. चला पुढे चला. ॲक्च्युली इथे जी ई रिक्षा आहे ना, ती शाळेच्या मुलांसाठी पण लावतात. इलेक्शन ड्युटी चालू आहे आणि टुरिस्टसाठी पण वापरतात. सो फ्रिक्वेन्सी कमी आहे.
'Cause we got love. You wanna get to me close? Why don't you do it right now?
माथेरानची he E रिक्षा आपल्याला माथेरान स्टेशन म्हणजे मार्केटपर्यंत सोडते आणि तिथून पुढे आपलं हॉटेल असेल तिथे आपण चालत जाऊ शकतो किंवा मग घोड्यांचं पण ऑप्शन अगेन इथे असतं. आमचं जे हॉटेल आहे ते या मार्केटपासून 5 ते 7 मिनिटांच्या डिस्टन्सवरती आहे, त्यामुळे आम्ही चालत निघालो. आणि हे आहे माथेरानचं ॲक्च्युअल मार्केट. माथेरानमध्ये जेव्हा पण तुम्ही येता तर कॅश कॅरी करायला विसरू नका. इथे ATMचे ऑप्शन्स नाही आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे तुमचं जर नेट चाललं नाही तर कॅश तुम्हाला यूज करावी लागेल. स्पेशली तुम्हाला एंट्री तिकीट काढताना आणि इथल्या ई रिक्षांसाठी कॅश वापरायलाच लागते, त्यामुळे कॅश कॅरी करायला विसरू नका.
सो आत्ता आम्ही चाललेलो आहोत हॉटेलमध्ये. ऑटोरिक्षाने आम्ही इथे मेन माथेरान स्टेशनच्या इथे उतरलेलो आहोत. तिथून राईट घेऊन लगेचच ऑटोरिक्षाच्या इथून फर्स्ट राईट घेऊन ऑटो स्टँडच्या इथून वरती सरळ गेल्यावरती पुढे दाखवते मी, एक गार्डन लागतं आणि तिथे पुढे आमचं हॉटेल आहे. हॉटेल कोणतं आहे हे तुम्हाला कळणारच आहे व्हिडिओ. कन्व्हिनियंट काय आहे, माथेरानमध्ये आल्यानंतर अमन लॉजपासून टॉय ट्रेन पण असते. टॉय ट्रेनची फ्रिक्वेन्सी कमी असते, त्यामुळे 1-1.5 तासाने ट्रेन असते. घोडे पण आहेत इतके सगळे, पण त्यांचे प्राइजेस निगोशिएट करूनच तुम्ही बसावं, कारण काहीच्या काही सांगतात पण विकेंडला. ही रिक्षा मोजून 20 रिक्षा आहेत, त्यापैकी काही स्कूलमध्ये लावलेले आहेत त्यांनी इथल्या स्थानिक मुलांच्या.
बाय बाय करा.
हे बघा, बाय.
ते स्कूलला चालले सगळे.
Bye bye bye.
Bye bye करा.
तर तुम्ही आत्ता पाहिलं की ई रिक्षा लहान मुलांसाठी शाळेसाठी काही लावलेल्या आहेत 20 पैकी आणि 3च रिक्षा लोकल, सॉरी लोकल नाही, 3 रिक्षा टुरिस्टसाठी लावलेल्या आहेत आणि प्राधान्य लोकल लोकांना आहे इथे. त्यामुळे रिक्षाची फ्रिक्वेन्सी पण कमी आहे. आम्ही जवळजवळ 1 तास कंप्लीट थांबलो, त्यानंतर आम्हाला रिक्षा मिळाली. एका रिक्षेमध्ये 3च लोकं बसवले जातात. 35 रुपये रेट आहे आणि ट्रॉली बॅग जर असेल, काही जड सामान असेल तर ते पण अलाव नाही आहे. काय?
झाड झाड ते पान किती मोठे. हे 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 झाड बोलतोय. आता पुढे गार्डन आहे, चल तुला दाखवतो.
सो खूप सुंदर वातावरण असतं माथेरानमध्ये. एनी टाईम तुम्ही या, थंड वातावरण असतं आणि खूप छान वाटतं आणि थंडीमध्ये ते खूपच छान वाटतं. सो खूप लोकं येतात, खूप गर्दी असते आणि पुढे सांगतेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. Thank you बोला आजी बाबांना.
चल आता हे इथे पुढे. आता मग कमी इकडे. चला चला, मंकी येतील आता खूप खूप.
तर आता इथे पेमास्टर पार्क आहे आणि त्या पार्कच्या मधून आम्ही जाणार आहोत.
बघा आवाज येतोय.
आमच्या हॉटेलकडे जाण्याचा रोड तोच आहे. सो आज लकीली मंकी एक पण दिसत नाही आम्हाला. I hope की हॉटेलमध्ये पण आत्ता नसावे. मंकीची स्टोरी सांगू आम्ही तुम्हाला, <laughs>
माऊली ती येते.
पण मंकीला आम्ही इतके का घाबरत आहोत ती स्टोरी तुम्हाला लवकरच आम्ही सांगणार आहोत. आता खूप ऊन पडलेलं आहे, ऊन वाढत चाललं आहे. जवळजवळ आता 11:30-12 होत आले. शौर्य पण खूप थकलेला आहे, त्याला झोप पण येते, खेळायचं पण आहे, थकला पण आहे, त्याचंच त्याला कळत नाही आता काय करू काय नाही.
कुठे जायचं आपल्याला?
तर हे पेमास्टर गार्डन आहे, पेमास्टर पार्क,
पाणी नाही इथं. इकडे बघ, इकडे जायचं आपल्याला.
आणि इथून आम्हाला जायचं आहे आमच्या हॉटेलकडे.
हे बघ इकडे सनसेट पॉइंट आहे.
इथून पण एक रस्ता आहे सनसेट पॉईंटकडे.
तिथे नाहीये, इकडे इकडे सनसेट पॉइंट आहे.
Mallet Spring, our point, sunset point. Main तर सनसेट पॉईंटच लोक प्रेफर करतात I think. मी तर कुठले पॉईंट फिरले नाही अजून. सो इथून हे सगळे पॉईंट्स लागतात.
आणि या गर्द झाडीमधून आतमध्ये गेल्यावरती आमचं गर्द झाडीच्या मध्ये वसलेलं हॉटेल आहे, सुंदर हॉटेल. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की या हॉटेलमध्ये आम्ही लास्ट इयर येऊन गेलेलो आहोत. जर तुम्ही आम्हाला माइंडफुल पॅरेंटिंगवरती फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की आम्ही त्या हॉटेलमध्ये येऊन गेलेलो आहोत आणि खूप छान हॉटेल आहे. लास्ट टाईम पण आम्ही प्रमोशन केलं त्यांचं आणि यावेळेस पण प्रमोशनच करायला आलेलो आहोत आणि खूप म्हणजे प्रचंड आवडलेलं आहे आम्हाला ते हॉटेल आणि तुम्हाला पण ते आवडणार आहे जसं जसं तुम्ही व्हिडिओ पुढे बघाल. खूप रिझनेबल, खूप काय बोलूयात, नीट, क्लीन, मोठं जेवणमध्ये जेवण त्यांचं इतकं अप्रतिम असतं. स्पेशली जेवणासाठी तर आम्हाला ते खूप आवडलं आहे आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि तिथली सर्विस सगळंच सगळंच बेस्ट आहे. सो हायली रिकमेंडेड आहे, कारण मी दुसऱ्यांदा आलेली आहे आम्ही म्हणजे त्या हॉटेलमध्ये. खूप एक्सायटेड आहे आम्ही. तर आमचं हॉटेल आता आलेलं आहे, एंट्री आलेली आहे. तुम्हाला दाखवते एंट्री. कॅमेऱ्याची पण बॅटरी लो झाली आहे, इतका वापरला आपण. सो फायनली आम्ही आलेलो आहोत हॉटेल अशोकमध्ये. ये शौर्या, hello.
We're heading for tonight. You better take what you can, 'cause the time is right now. We only need the two of us together. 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 'Cause we got love. 'Cause we got love. We only need the two of us together. I need only you in this crazy world. We got love.
आम्ही चेकिंग करून घेतो, त्यानंतर परत फ्रेश होऊन मस्त व्लॉग शूट करतो. मस्त गाणी लागलेली आहेत.
मस्त शूट.